चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संघर्ष अकॅडमी दापोली या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी चंदू कोकतरे सर आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज एक वेगळा विषय घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. आगामी कालखंडामध्ये येणाऱ्या 20-22 तारखेला आपला मुंबई पोलीस दलाचा जो पेपर आहे, मला वाटतं 22 तारीख आहे, आणि या 22 तारखेला मुंबई पोलीस दलाचा पेपर, त्याचबरोबरने कारागृहाचे पेपर असतील, काय म्हणजे कारागृह पेपर असेल, मुंबई चालकचा पेपर असेल किंवा मुंबई शहर पोलीसचा, का जे पेपर राहिलेले आहेत, तर या पेपरमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून विद्यार्थी प्रतीक्षित होते की पेपरची तारीख कधी डिक्लेअर होते. आणि आज मला वाटतं काल परवाच आपण बघितली बातमी का विद्यार्थी संख्या पण डिक्लेअर झालेली आणि पेपरची तारीख जी आहे ती पेपरची तारीख पण त्या ठिकाणी डिक्लेअर झाली. तर मित्रांनो, आजचा जो विषय आपला तो विषय आहे की मुंबई पोलीस भरतीच्या पेपरला सामोरे जात असताना पेपर कशा पद्धतीने सॉर्ट आउट करायचे. म्हणजे नेमका परीक्षेमध्ये पेपर आल्यानंतर बरेचसे विद्यार्थी चांगला अभ्यास असून सुद्धा त्यांना चांगले मार्क्स पडत नाहीये, किंवा अनेक विद्यार्थी असे असतात की बरोबर उत्तर येत असूनही चुकीच्या उत्तराला त्या ठिकाणी क्लिक करतात. तर अशा अनेक विद्यार्थ्यांचे परीक्षा सेंटरमध्ये गेल्यानंतर गोंधळ निर्माण होतोय. तर अशा वेळेला त्या 1.5 तासामध्ये नेमका पेपर कशा पद्धतीने सॉर्ट आउट करायचा आहे, कसा सॉल्व्ह करायचा आहे, याच्याबाबत न येणाऱ्या प्रश्नांसाठी आपण काय केलं पाहिजे किंवा येणारा प्रश्न कशा पद्धतीने सोडवला गेला पाहिजे, याच्यासाठी खऱ्या अर्थाने डिस्कस करण्यासाठी आजचा सेशन आपण त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मला माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय का एकदा डिक्लेअर करा सगळ्यांनी, म्हणजे मग आपल्याला त्या ठिकाणी पुढे जाता येईल. चला, येतोय आवाज? बर ठीक आहे, हरकत नाही काही. चला, आवाज येतोय बघा. मित्रांनो, या वर्षी सुद्धा आता कालची आपण एक न्यूज बघितली, मी काही इथे दाखवणार नाही ती, कारण तुम्ही तेवढे हुशार आहात, तज्ञ आहात. काल सुद्धा आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या टेलिव्हिजन चॅनलला बातम्या बघितल्या आणि त्याच्यामध्ये आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे पण त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे की 1.5 लाख नोकर भरती जी आहे ती पुढच्या 100 दिवसाचं प्लॅनिंग करून 1.5 लाख नोकर भरती करण्याचं हे जे काही शासनाने तयारी दर्शवलेली आहे त्याबद्दल खरोखर शासनाचं मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पोलीस भरतीची मागच्या एका पेपरमध्ये बातमी आली होती आणि 33,000 पद ही रिक्त पद आहेत. आता पहिली गोष्ट समजून घ्या, नवीन पद भरती वेगळी आणि रिक्त पद जी आहेत ही रिक्त पदांची जी भरती आहे ती रिक्त पदांची भरती त्या ठिकाणी वेगळी. जवळजवळ 33,000 पद जी आहेत, लक्षात घ्या, 33,000 पद ही पोलीस खात्यामध्ये त्या ठिकाणी रिक्त पद आहेत. आणि मग शासन वेगवेगळ्या पद्धतीचे GR काढते, लक्षात घ्या. म्हणजे एखाद्या गोष्टीची पाऊस सुरुवात होण्याच्या अगोदर वादळ येते, वारं सुटते आणि मग त्याच्यानंतर पाऊस येते. तर आज मितीला काय झालेलं लक्षात घ्या, मागच्या एका सप्टेंबर महिन्यामधला एक GR आपण बघितला, ऑक्टोबर सप्टेंबर महिन्यामधला जो GR आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं लक्षात घ्या की 2024च्या 31 डिसेंबर पर्यंत रिक्त होणाऱ्या सगळ्या पदांचा अहवाल, त्या जागांचा अहवाल जो आहे तो त्या ठिकाणी कुणी मागवलेला आहे, तर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचं कार्यालय कुठे ते महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई या ठिकाणी त्यांचं मुख्य कार्यालय आहे का ज्या ठिकाणामधून भरती प्रोसिजर अरेंज केली जाते, भरतीच्या जागा वगैरे ज्या आहेत या त्या ठिकाणी या कार्यालयाला त्या ठिकाणी SP office असेल, CP office असेल, यांना त्या ठिकाणी जमा करायचे असतात किंवा त्या ठिकाणी ते प्रेझेंट करायचे असतात, दाखवायचं असते, ते त्या ठिकाणी पाठवायचं असते. तर हे काम मित्रांनो नियमित पद्धतीने दरवर्षी चालू असते का नाही, तर हे ज्या ज्या वेळेला भरती प्रोसिजर किंवा भरती प्रक्रिया पुढच्या काही कालावधीमध्ये घ्यायची असेल त्याच्यासाठी या सगळ्या जागा बघितल्या जातात आणि त्याच्यानंतर भरती प्रोसिजरला किंवा भरती प्रक्रियेला सुरुवात होते. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट आपण समजून घेतली गेली पाहिजे. ओके, आता हा एक महत्वाचा मुद्दा आपण त्या ठिकाणी बघितला. आता मला तुम्हाला जे सांगायचे की 22 तारखेला जो मुंबई पोलीस दलाचा पेपर आहे या पेपरमध्ये तुम्ही अभ्यासाला सामोरे जात असताना कोणकोणत्या गोष्टी त्या 1.5 तासामध्ये तुम्ही कोणकोणत्या गोष्टींचं मॅनेजमेंट केलं पाहिजे, तर या सगळ्या गोष्टींवरती खरं तर आजच्या सेशनमध्ये आपण चर्चा करतोय, आजच्या सेशनमध्ये आपण त्या ठिकाणी विचार करतोय. आता मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही जर मागच्या वर्षाचा मुंबई पोलीस दलाचा पेपर बघितला तर मागच्या वर्षी मुंबई पोलीस दलाच्या पेपरमध्ये एकंदरीत काय होतं, तर जवळजवळ 52 मार्काचं GK जे आहे आणि GS general subject आणि GK हे जवळजवळ 52 मार्काचं विचारलं गेलं होतं आणि उरलेल्या 48 मार्कामध्ये गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण विचारलं गेलेलं होतं. मग बहुतांशी विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की सर 25-25चा पॅटर्न त्या ठिकाणी आला नव्हता, कारण 2021 ची जी पोलीस भरती झाली त्यावेळेला मुंबई पोलीस दलाचा पेपर जर आपण चेक केला तर मुंबई असेल, औरंगाबाद असेल, त्यानंतर कुसडगाव SRPF असेल आणि रत्नागिरी शहर असेल, तर रत्नागिरी अशा 4 जिल्ह्यांचे पेपर जे आहेत ते जवळजवळ विद्यार्थ्यांच्या डोक्याला एक घाम फोडणार होतं. मग लक्षात आलं का अशा पद्धतीचा पेपर आपण 2021च्या पोलीस भरतीचा बघितलाय. या वर्षी आपण 2023च्या पोलीस भरतीचा जर विचार केला लक्षात घ्या तर 23च्या पोलीस भरतीमध्ये मुंबई पोलीस दलाचा जो पेपर आहे, तर त्या पेपरमध्ये काय झालं होतं का 52 मार्काचं जीके विचारलं होतं आणि 25-25च्या पॅटर्नला हुलकावणी त्या ठिकाणी दिलेली होती. म्हणजे सलग जी 19ची भरती 21 ला झाली त्या 21चा पेपर आणि जी 23 मध्ये भरती झाली, लक्षात घ्या, 21-22ची भरती जी 23 ला झाली, तर या दोन्ही पेपरमध्ये मुंबई पोलीस दलाचा जो पेपर आहे हा अवघड पेपर निघालेला, लक्षात घ्या, 25चा पॅटर्न धरून पेपर निघालेला नाही. आणि म्हणून आता येणाऱ्या पोलीस भरतीच्या पेपरला सामोरे जात असताना नेमका तुम्ही या शेवटच्या दिवसामध्ये काय वाचतायत त्याला फार महत्व आहे मित्रांनो. इतक्या दिवस तुम्ही काय केलं त्याच्यापेक्षा या राहिलेल्या दिवसांमध्ये तुम्ही कोणकोणत्या गोष्टीला रिवाइज करणार आहात, रिव्हिजन देणार आहात, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करायची, या गोष्टींवरती आपल्याला बोलायचे. आता मेन गोष्ट मित्रांनो, मी मागच्या वर्षाचा जो पेपर आहे हा मागच्या वर्षाचा पेपर झाल्यानंतर या पेपरचा अनालिसिस केला आणि याच्यामधनं बऱ्याचशा गोष्टी निष्पन्न झाल्या, बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या की बहुतांशी आयोग काय करतोय, आता कोणताही SP असू द्यात किंवा कोणताही CP असू द्यात, का जो त्या जिल्ह्याचा पेपर काढत असतो तो काय करतोय का प्रश्न नव्यानं तयार करत नाही, जे प्रश्न आयते प्रश्न आहे तेच प्रश्न उचलून त्या ठिकाणी पेपरमध्ये टाकत असतोय. कारण का, समजा एखादा प्रश्न आहे, मला सांगा एखादा प्रश्न आहे आणि तो जुन्या प्रश्नपत्रिकेमधून त्यांनी घेतलेले, म्हणजे पूर्वीचे प्रश्नपत्रिका घेतात किंवा रोजगार नोकरी संदर्भ नावाचा मित्रांनो हा जो पेपर आहे ना, या पेपर मधले बहुतांशी प्रश्न ऍज it is police भरतीला जसेच्या तसे पडलेले आहेत. तुम्ही चेकआउट करून घ्या, मागच्या वर्षाचं मुंबई पोलीस दलाची जी काही भरती झाली त्यावेळेला त्यातलं जे करंट अफेअर असेल, म्हणजे चालू घडामोडीचे प्रश्न असतील, जे इंटरनॅशनल लेवलचे जे होते ते बहुतांशी रोजगार नोकरी संदर्भ या पेपरमध्ये आपल्याला बघायला भेटले. मी केलेलं अनालिसिस तुमच्या पुढे त्या ठिकाणी सांगतोय, या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. शिवाय अधिक एक महत्वाची बाब म्हणजे तुम्ही तीही गोष्ट समजून घेतली गेली पाहिजे, मार्केटमध्ये करंट अफेअर बद्दलची वेगवेगळी पुस्तकं सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची अवेलेबल आहेत, पण त्या ठिकाणी सहामाही परिक्रमा नावाचं जे पुस्तक आहे का ज्या पुस्तकांमधील मागच्या वर्षाच्या मुंबई पोलीस दलामधला करंट अफेअरचा प्रत्येक प्रश्न त्या ठिकाणी भेटलाच होता, म्हणजे प्रत्येक प्रश्न आपल्याला मिळून गेला होता. सहामाही परिक्रमा नावाचं एक पुस्तक आहे, लक्षात घ्या. ते पुस्तक आणि रोजगार नोकरी संदर्भ या दोन पुस्तकांचा जर तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास केला, कारण पेपर पॅटर्न बदललेला आहे, म्हणून मी बळीराम हावळे सरांचं लक्षवेध घ्या असं म्हणणार नाही, कारण का तर त्याच्यामध्ये इन डिटेल इन्फॉर्मेशन जी सहामाही परिक्रमामध्ये आहे किंवा नोकरी संदर्भामधले डायरेक्ट प्रश्न ऍज it is उचललेले बघायला भेटतात. तर चालू घडामोडीसाठी आता या शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही एक सहामाही परिक्रमा नावाचं जे पुस्तक आहे ते पुस्तक झालेल्या प्रश्नपत्रिकेमधलं करंट अफेअर तर तुम्ही 100% काढला असेल, ते सुद्धा. आणि रोजगार नोकरी संदर्भ नावाचा मित्रांनो हा जो काही पेपर आहे तर या पेपर मधले बहुतांशी प्रश्न ऍज it is पडलेले आहेत. मी मागच्या वर्षी पेपरचं केलेलं अनालिसिस आहे. या वर्षी सुद्धा बाकीच्या जिल्ह्यांच्या झालेल्या पेपरचं अनालिसिस मी स्वतः केलेलं आहे आणि ते प्रश्न मी तुम्हाला रोजगार नोकरी संदर्भाच्या पेपरमध्ये दाखवू शकतो. त्यामुळे हा जो पेपर आहे मित्रांनो, हा पेपर मोस्ट इम्पॉर्टंट आहे. काय वाचलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण या शेवटच्या दिवसामध्ये बरेच विद्यार्थी काय करतात, हे वाचू की ते वाचू अशा पद्धतीची गडबड त्या ठिकाणी होते. या पूर्वीचे एक 2-4 आठवड्याचे रोजगार नोकरी संदर्भ पेपर जरी तुम्ही हाताळले तरी सुद्धा त्याच्यामधल्या बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर होतील असं मला निश्चित पद्धतीने त्या ठिकाणी वाटतंय. बर, आता पुढची महत्वाची बाब आहे, लक्षात घ्या. पुढची महत्वाची बाब, आता जर समजा मराठी व्याकरण तर काय ते काय बदलतच नाही. समजा जे प्रश्न आहे ते ऍज it is. जास्तीत जास्त तुम्ही भर कशावरती द्यायचे लक्षात घ्या, जे करंट अफेअरच्या रिलेटेड मराठी व्याकरण आहे. करंट अफेअरच्या रिलेटेड मराठी व्याकरण म्हणजे काय, समजा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, जो की आता 1-2 महिन्यापूर्वी अभिजात भाषेचा, मग त्या अभिजात भाषा कोणकोणत्या आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे करंट अफेअरच्या रिलेटेड बरं का. म्हणजे मी मागच्या वेळेला जे प्रश्न चेक केले का त्यांनी जे बरेचसे GK GS मधले प्रश्न टाकले होते ते बहुतांशी प्रश्न जे आहेत ते करंट अफेअरच्या रिलेटेड जे होते ते प्रश्न, पण मराठी व्याकरणाचा प्रश्न आहे पण तो करंट अफेअरच्या रिलेटेड कशा पद्धतीने टाकायचा, तर या पद्धतीच्या सूचना मी तुम्हाला करतोय. तर या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्ही महत्वाच्या, त्या सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. तर मराठी व्याकरणाच्या बाबतीत शब्दसंग्रह जो आहे, शब्दसंग्रहाबाबत सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने जोर लावलेला असेल, त्याच्याबद्दल काय दुमत नाही. पण माझं सगळं आपल्या सगळ्यांना सांगणं स्पष्ट मत आहे की शब्दसंग्रह जे आहे, शब्दसंग्रह, त्या शब्दसंग्रहामध्ये इथून मागे पोलीस भरतीला आलेले जे शब्दसंग्रह आहे तेच ऍज it is repeat होतात. नवीन शब्दसंग्रहावरचा प्रश्न त्या ठिकाणी पोलीस भरतीला आलेला आहे असं बहुतांशी कमी वेळा बघायला भेटते, लक्षात घ्या. म्हणजे मी ज्या ज्या वेळेला अनालिसिस केले त्याच्यावरून मला ह्या गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत किंवा ते माझ्या लक्षात आलेलं आहे. शेवटी तुमचं अनालिसिस तुम्ही ज्या पद्धतीने केले ते तुम्हाला माहिती आहे, पण मी जे अनालिसिस केलेले का झालेल्या पेपर मधले एक 70 ते 80% प्रश्न ऍज it is recover केलेले असतात, रिपीट झालेले असतात, पर्याय सुद्धा बदलला जात नाही. पहिला पर्याय जर 1 असेल, दुसरा पर्याय 4 असेल, तिसरा पर्याय 5 असेल आणि चौथा पर्याय 8 असेल तर सेम ऍज it is पर्याय जसेच्या तसे पोलीस भरतीला विचारले जातात. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे, ही सुद्धा बाब लक्षात घेतली गेली पाहिजे. बर, पुढच्या याच्यामध्ये आपण GK बद्दलचा जर विचार केला, विज्ञानावरचे जे प्रश्न ते बहुतांशी फिरून विचारलेले आहेत. विज्ञानावरचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आणि भूगोलमध्ये महाराष्ट्राचा भूगोल न विचारता त्यांनी देशाच्या भूगोलवरती काही प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे मुंबई पोलीस दलाचं जर सांगायचं झालं तर शक्यतो आंतरराष्ट्रीय दर्जाचं GK GS हे त्यांनी म्हणजे भारताच्या लेवलचं GK GS जे आहे ते मुंबई पोलीस पेपरला त्या ठिकाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही त्याच्यावरती एक नजर मारणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. म्हणजे ते सुद्धा या वेळेला करणं गरजेचं आहे असं मला तरी त्या ठिकाणी निश्चित पद्धतीने वाटतंय, कारण तेच प्रश्न बहुतांशी विद्यार्थ्यांचे चुकतात. आता आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील, वेगवेगळे आंतरराष्ट्रीय करार असतील, त्याचबरोबरीने महत्वाची गोष्ट म्हणजे वेगवेगळे युद्ध सराव असतील. लक्षात म्हणजे संकीर्ण मधला जो टॉपिक आहे ना, संकीर्ण मधला त्या म्हणजे बघा कुठले जर तुम्ही एखादं मेगा सामान्य ज्ञान पुस्तक घ्या किंवा मग तुम्ही सह्याद्री अकॅडमी बारामतीचं घ्या, तात्यांचा ठोकळा घ्या, त्याच्यामध्ये संकीर्ण नावाचा जो घटक आहे ना त्याला वेटेज द्या. त्याच्यावरती प्रश्न मुंबई पोलीस दलामध्ये विचारले जाण्याची शक्यता जास्त आहे, म्हणजे मागच्या वेळेला विचारले म्हणून सांगतोय. तर त्या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा विशेष करून भर तुम्ही लोकांनी त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. ओके, हाही मुद्दा तुमचा त्या ठिकाणी क्लिअर झाला. बर, आता गणितामध्ये आणि बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला चर्चा करायची, डिस्कस करूया. आता बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला वारंवार सातत्याने एक टेक्निक देतो, मनानं घेतलेले नाही, मी टाईप केलेले आहेत, पण हे पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न घेतलेले. आता या पद्धतीचा प्रश्न बघा, सर्वात लहान मूळ संख्या खालीलपैकी कोणती आहे? समजा एखाद्या विद्यार्थ्याला हे येतच नाही, मी काय सांगतोय बघा बरं का, आता तुम्हाला माहिती आहे बघा, ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी वेल अँड गुड, पण एखाद्या विद्यार्थ्याला हे माहीतच नाही, अशा वेळेला आयोग काय करतोय माहितीये का? एक तर जे उत्तर आहे ना, जे उत्तर सर्वात लहान संख्या असते ना, सर्वात लहान संख्या बघा बरं का, म्हणजे जवळजवळ 75%, 75% मी प्रश्न जे विचारलेले आहेत ना ॲज it is, हे जुन्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले प्रश्न ॲज it is घेतलेले, 75% सर्वात लहान आणि सर्वात मोठं हे उत्तर देत नाही, लक्षात घ्या. सर्वात लहान आणि सर्वात मोठे जे ऑप्शन असतात ते आयोग उत्तरच देत नाहीये. तुम्ही चेक करा हो, किती वेळा चेक करा, हजार वेळा चेक करा. 25 प्रश्न जर असतील ना तर त्याच्यामधले मी तुम्हाला सांगतो 25 प्रश्नामधले 5 ते 10 प्रश्न तुम्हाला येतात. राहिलेल्या 15 प्रश्नांमध्ये 7 प्रश्न आहेत ना, 7 प्रश्न म्हणजे 50-60% प्रश्न जे आहेत ना ते तुम्हाला सर्वात लहान आणि सर्वात मोठं नसणार असे लक्षात घ्या. 100% मी सांगतो नसतात. आता हा प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला आहे, मी पर्याय सुद्धा जसेच्या तसेच घेतलेले ती, ज्या कुठल्या जिल्ह्याला विचारलेलं मी काय बघितलं नाही, पण ॲज it is घेतलेले. आता सर्वात लहान मूळ संख्या खालीलपैकी कोणती? सर्वात मोठा पर्याय 3 आहे बघा, आणि सर्वात मोठा छोटा पर्याय 0. दोन्ही ऑप्शन स्किप झाले, हे दोन्ही ऑप्शन स्किप झाले.
बघा, जर काही येत, हे बघा, हे मी फक्त तुम्हाला टेक्निक सांगतोय. समजा बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होतंय, 80% पेपर येतोय, म्हणजे 80 मार्काचा पेपर येतोय आणि तिथून पुढचे 20 प्रश्न जे आहेत का जे त्याला जमत नाहीये, कुणाला विचारता येत नाहीये तिथं, आणि अशा वेळेला आपल्याला काहीतरी तुक्के लावायचे. मग अशा सिच्युएशनला गॅरंटेड मार्क मिळण्यासाठी आपण कधी कधी A A A B B B असं करतो, पण त्या वेळेला चुकण्याचे चान्सेस जास्त असतात. अशा सिच्युएशनला काय करावं, मी हे अनालिसिस करून सांगतोय. मी असं बिनबोभाट तुमच्या पुढे येऊन बोलतोय असं नाहीये, मी हे अनालिसिस करून सांगतोय तुम्हाला. आता सर्वात लहान आणि सर्वात मोठा पर्याय जर त्या ठिकाणी गेला तर राहिलेले 1 नंबर आणि 2 नंबर मध्ये तुम्ही 2 नंबरला त्या ठिकाणी चॉईस करा. जर 3 नंबर आणि 4 नंबर राहिला असतं तर 3 नंबरला तुम्ही चॉईस करा असं मी त्या ठिकाणी सांगितलं असतं. बघा, इथं 2 नंबर आणि 1 नंबर याच्यामध्ये तुम्ही 2 नंबर जर एक ऑप्शनला जर त्या ठिकाणी स्किप केलं, सर्वात लहान मूळ संख्या कोणती, तर खालीलपैकी कोणती. बघा, आता या सिच्युएशनला तुम्ही 1 की 2, आता 1 2 नंबरला जर तुम्ही केलं तर एक उत्तर आलं असतं, जे की उत्तर तुमचं चुकत होतं. आपल्याला काय करायचं होतं, 1 नंबर करत होता, पण 0 आणि 3 मधून तुम्ही म्हणजे ऑप्शन या 2 पैकी तुम्हाला एक करायचं होतं का ज्याच्यामध्ये उत्तर होतं, का ज्याच्यामध्येच उत्तर होतं. बघा, या 2 ऑप्शन मध्ये उत्तर होतं आणि त्याच्यापैकी तुमचं उत्तर निघत होतं, म्हणजे तुम्ही उत्तराच्या अगदी जवळ पोहोचला. पहिला प्रश्न हा जो की पोलीस भरतीला विचारला गेलेला आहे, ॲज it is जैसे ते प्रश्न घेतलेला आहे. पुढचे बघा, याचं उत्तर 2 आहे. आता पुढचा प्रश्न आहे बघा, अशी संख्या सांगा जिच्यात 19 वेळा बेरीज मिळवली असता येणारी संख्या 420 राहील. आता मला काय याचं उत्तर माहित नाही असं आपण कन्सिडर करतो, ठीक आहे. आता हे पर्याय ॲज it is घेतलेले आहेत बरं का, या पर्यायांमध्ये मी अजिबात थोडी सुद्धा छेडछाड केलेली नाही, जसे पोलीस भरतीला विचारले तसेच्या तसे घेतलेले. आता बघा इथं 19, 20, 21, 22, 19 हा जो पर्याय सर्वात लहान आहे, 22 हा पर्याय सर्वात काय मोठा आहे. आता 2 आणि 3 ऑप्शन राहिले. आता 2 आणि 3 मध्ये मी काय सांगितलं तुम्हाला, प्रायोरिटी कुणाला द्यायचे, तुम्ही 3 नंबरला दिली, काय ना वाटलं 2 नंबरला द्यायचे, शेवटी तुमचा. आता समजा आपण 3 नंबर ऑप्शनला प्रायोरिटी दिली, उत्तर तर माहितच नाहीये, उत्तर काय आहे आपल्याला माहित नाही. पहिल्या प्रश्नांमध्ये सुद्धा आपण 2 ऑप्शन स्किप केले, राहिलेल्या 2 मध्ये उत्तर होतं. आता याच्यामध्ये सुद्धा 19 आणि 22 ला स्किप केलं, राहिलेल्या 2 मध्ये उत्तर आहे का आपण चेकआउट करूया ते. बघा याच्यामध्ये 21 नंबर म्हणजे ऑप्शन नंबर 3 याचं उत्तर आहे. एक प्रश्न बरोबर आला, काही न येण्यापेक्षा दोनही चुकण्यापेक्षा तुमचा एक मार्क मिळाला का नाही मला सांगा. 100% हे लागू पडतंय. मी अनालिसिस केलेले आणि म्हणून मी सांगतोय तुम्हाला, मी हे जे प्रश्न घेतले ॲज it is घेतलेले आहेत. तुम्हाला जर समजा 90 किंवा 80-85 मार्क येतात आणि पुढचे येतच नाही, तुम्हाला तुक्के लावायचे आहेत.
100% ही जी प्रक्रिया सांगितली ही 100% त्या ठिकाणी तुमचे 2, 4, 5 मार्क जे आहेत पुढच्या 15-20 पैकी 7-8 मार्क, मी तर म्हणतो 5-7 मार्क सहज वाढवतात. तुम्हाला 80चा पेपर येत असेल तर या टेक्निकने तुम्ही त्या ठिकाणी मॅक्झिमम नाही काही, कारण गणितामध्ये बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतोय, तर त्या ठिकाणी वाढू शकता. पुढचा प्रश्न जर आपण घेतला, आता बघा, आता हा ऑप्शन आहे या ठिकाणी. आता याच्यामध्ये बघा 848, 848, सॉरी 884, 848 आणि 840. 840 गेला बघा, 840 गेला इथं समजा 840 आणि 884 गेला. आता या दोन ऑप्शन पैकी तुम्हाला योग्य उत्तर निवडायचं आहे. तुम्ही यापैकी नाही निवडू शकतात किंवा 848 सुद्धा निवडू शकतात. बघूयात उत्तर काय, मी सुद्धा बघितलेलं नाहीये, चेकआउट करूयात आपण त्या ठिकाणी काय येते बघा. याचं उत्तर काय, यापैकी नाही. याचं उत्तर काय आलं, यापैकी नाही. मित्रांनो मी परत एकदा सांगतोय बघा बरं का, मी परत एकदा सांगतोय, हे उत्तरांची मी अजिबात म्हणजे जसेच्या जसे पोलीस भरतीला विचारलेत ना ऍज it is घेतलेले. 3 प्रश्न होते, 3 प्रश्नामध्ये आपण 2 ऑप्शन स्किप केले आणि राहिलेल्या 2 ऑप्शन पैकी तुमचं उत्तर आलेलं आहे. 3 प्रश्नांमध्ये, तीनही प्रश्नांमध्ये राहिलेल्या 2 ऑप्शन मध्ये तुमचं उत्तर आहे. तुम्ही या पद्धतीची टेक्निक अवलंबा, 100% सांगतो ही वर्क करते. मी परत एकदा सांगतो, मी याच्यावरती गेल्या अनेक दिवसापासून संशोधन केलेलं आहे. मी बऱ्याच पोलीस भरतीची, तुम्ही बघा तुमच्याकडे आता कुठल्याही जिल्ह्याचा पोलीस भरतीचा समजा पुस्तक असेल ना, तुम्ही चेक करा ना, लगेच लाईव्ह आहे चालू आहे, मला सांगा, तुम्ही चेक करा बघा वर्क करतोय की नाही. मी हे कुणासाठी सांगतोय, ज्याला 80-85 मार्क्स पडतात आणि पुढचं त्याला काय उत्तर लिहावं काय कळत नाही, त्याला पुढचं काही येत नाही, त्याला काही समजत नाहीये, त्याला 5-7 मार्क जे पुढचे प्लस करायचे का जे ते मेरिटला बसू शकतोय, कारण त्याने ए ए बी बी केलं तर ते मिळत नाही, कधी कधी ते सगळे चुकण्याचे चान्सेस असतात. तर अशा सिच्युएशनसाठी मी सांगतोय, जर तुम्ही ही प्रोसिजर फॉलो केली तर 100% तुमच्या मार्कांमध्ये मी गॅरंटी देऊन सांगतोय की 100% तुमचे मार्क्स वाढतात. पुढचा प्रश्न काय आपण चेकआउट करूया आधी. बघा आता हा प्रश्न बघा या ठिकाणी काय सांगितलेला आहे. चला हा प्रश्न काय, 2/3चा शून्यवा घातांकी संख्येची किंमत किती. आता काही माहीतच नाहीये, मग उगा आपलं 1 2 3 काय उत्तर काहीतरी द्यायचं म्हणून द्यायचं. मी काय सांगितलं त्याच्यापेक्षा साधं आणि सिंपल काय सांगितलं होतं, सगळ्यात छोटा ऑप्शन काय इथं 0 स्किप झाला, सगळ्यात मोठा ऑप्शन काय इथं 3 स्किप झाला. राहिलेल्या 2 पर्यायांपैकी उत्तर आहे का आपल्याला चेक करायचे. राहिलेल्या 2 पर्यायांपैकी, आणि हे पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न आहे बरं का, हा प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला आहे. हा आता चेकआउट करूयात आपण, बघूयात काय उत्तर येते याचं.
उत्तर ऑप्शन नंबर 4, म्हणजे एक उत्तर आहे याचं. उत्तर किती आहे? एक. मित्रांनो, हे 4 प्रश्न आहेत. असे तुम्ही, मी काय म्हणतो, तुम्ही पोलीस भरतीची प्रश्नपत्रिका घ्या, हे चुकेल, चुकणार नाही असं नाही. मी काय सांगतोय, हे 100% बरोबर येईल असं नाही, पण हे तुम्हाला जर 20 प्रश्न तुमच्या 80 पासून पुढचे 20 राहिले असतील तर तुम्हाला किमान 10 मार्क तरी त्याच्यात प्लस करून देईल. म्हणजे तुमचा पेपर 90 पर्यंत काढण्यासाठी या टेक्निकचा 100% फायदा होईल. हे मी दाव्यानिशी का सांगतोय, कारण इथून मागच्या पोलीस भरतीचे तुम्ही कोणत्याही जिल्ह्याचा पेपर घ्या, इव्हन कुठलाही घ्या, आणि त्या पेपरमध्ये बघा अशा पद्धतीच्या टेक्निक किंवा ट्रिक्स या लागू पडतात की नाही पडत. आणि मग तुम्ही मला सांगा, मग मला सांगा की सर लागू पडत नाहीये किंवा नाही लागू पडतात. मग तुमच्या त्या ठिकाणी लक्षात येईल का काय होतंय काय होत नाही. तर मित्रांनो, या अँगलने जर तुम्ही गेलात तरी सुद्धा तुमचे मार्क्स निश्चित पद्धतीने त्या ठिकाणी वाढू शकतात. आता इथं याचं उत्तर काय मला माहित नाही. आता सर्वात छोटा ऑप्शन काय या ठिकाणी 1.89 हा एक सगळ्यात छोटा दिसतोय. चला हा मी स्किप केला. आणि त्याच्यानंतर काय 86 सगळ्यात मोठा आहे, सगळ्यात छोटा आणि सगळ्यात मोठा स्किप केला. 4 आणि 5 राहिला, फक्त 4 आणि 5. मी गणित सोडवत नाही, समजा मी फक्त तुम्हाला याचं काय उत्तर येते हे सांगतोय. समजा मी हे गणित सोडवत नाही, याचं उत्तर काय येते चेकआउट करूयात आपण. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 म्हणजे 4. मी 5 गणित घेतलेले आहेत आणि हे मी लक्षात घ्या, हे काय आज टाईप केलेलं नाही, मी बरेच दिवस झाले टाईप करून ठेवलेले प्रश्न आहेत, पण हे सगळ्या पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न टाईप करून ठेवलेले आहेत. पर्याय सुद्धा मी बदलत नाही, ॲज it is घेतलेला आहे. तुम्हाला 5 प्रश्न दाखवले मित्रांनो. 5 प्रश्नांमध्ये तुम्ही जे 2 ऑप्शन स्किप केले होते ती उत्तरं नव्हती, जे 2 राहिलेले होते त्यापैकी उत्तर होते. म्हणजे त्या 2 पैकी जरी तुमच्या त्या 5 पैकी जरी तुमचे 2 चुकले, 3 बरोबर आले, 5 पैकी 3 बरोबर आले, तरी तुमचा ॲव्हरेज जो स्कोअर आहे तो 60% गेला, लक्षात घ्या. मग जर या अँगलने मी काय सांगतोय बघा बरं का, पोलीस भरतीला जास्त पेपरला गेल्यानंतर गडबड करत बसू नका. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला येतात त्या सोडून घ्या, ज्या येत नाही तो काय ब्रह्मदेव येऊन तुम्हाला सांगणार नाहीये किंवा आजूबाजूचा कोणी सांगेल याही अपेक्षेवरती राहू नका. तुम्ही अभ्यास करून जा, 100 पैकी 100 मार्क्स पडले पाहिजेत या पद्धतीचाच अभ्यास करा, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही दुमत नाहीये. पण जर तुम्ही या वेगवेगळ्या ट्रिक्स, या वेगवेगळ्या टेक्निक्स जर तुम्ही अवलंबल्या तर निश्चितपणानं मला खात्री आहे की त्याचा फायदा येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला होईल म्हणजे होईल. तर या पद्धतीने तुम्हाला पोलीस भरतीच्या पेपरला त्या ठिकाणी सामोरं जायचंय, ही सुद्धा गोष्ट तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे. आता बघा इथं हा ऑप्शन आहे. चला आता हा पुढचा प्रश्न घेऊयात आपण. 70 व 105 चा लसावी 210 आहे तर मसावी किती? मला उत्तरच येत नाही असं मी कन्सिडर केलेलं आहे. समजा मला काही येतच नाहीये. बघा याही ठिकाणी मी काय केलं, सगळ्यात छोटा ऑप्शन आहे 30 आणि सगळ्यात मोठा आहे 70, राहिला 36 आणि 35.
राहिला काय 36 आणि 35. 36 आणि 35 मध्ये जर विचार केला तर 35 दुने 70 होत आहेत, 35 त्रिक 105 होत आहेत, म्हणजे 35 ने भाग जाते. म्हणून मी काय केलं, या 35 ला त्या ठिकाणी क्लिक करून टाकलं. बाकी मला काही येत नाहीये, बाकी मला काही येत नाहीये, फक्त मी अंदाज लावलेला आहे. म्हणजे मला ठोकायचंय, मी काय सांगतोय, मला काहीतरी पर्याय ऑप्शन ठोकायचा आहे. मग तो ठोकायचा आहे तर कशा पद्धतीने, तर मी या ठिकाणी 35 ला क्लिक केलं. उत्तर काय येतंय, तर उत्तर आहे त्याचं 35, 35. जर तुम्ही या पद्धतीचा अवलंब केला तरी सुद्धा निश्चित पद्धतीने तुमचे मार्क्स वाढण्यासाठी 100% मदत होऊ शकते. अर्थात तुम्ही अभ्यास करून जा सगळेचं सगळं, पण मी काय सांगतोय बघा, बरेच विद्यार्थी असे असतात की ज्यांना बाबा 1 मार्काने 2 मार्काने आणि काही टेक्निकच माहीत नसल्यामुळे उगा आपलं काहीतरी A A A B B B C C C असं देतात ना करून, बरेच जण देतात की नाही, तर त्यांच्यासाठी म्हणून हा व्हिडिओ आहे की त्यांना या गोष्टी इन्फॉर्मेशन ही माहिती व्हावी, त्यांच्यापर्यंत पोहोचवावी आणि म्हणून त्यासाठी आपण हे तयार केलेलं आहे. आता मी काय सांगितलं, हे जसं गणिताला लागू पडतंय सेम हे बुद्धिमत्तेला लागू पडते. हे गणिताला जसं लागू पडतंय तेच कुठं लागू पडतंय, बुद्धिमत्तेला सुद्धा लागू पडतंय. मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला मी सांगितलंय की कोणकोणत्या गोष्टी सध्या वाचणं अपेक्षित आहे. शिवाय त्याचबरोबरीने तुम्हाला GK आणि GS मधला काय पार्ट वाचायचा आहे आणि कुठला पार्ट वाचायचा नाही हे सुद्धा तुम्हाला अगदी लेक्चरच्या सुरुवातीला सांगितले. याच्या बाबत तुमच्या मनामध्ये अजूनही काय डाऊट असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याच्यावरती आपण लगेच उत्तर देऊया. चला, तुमच्या कमेंट बॉक्समध्ये मला कळवायचे सर आता ही ही अडचण आहे, ती अडचण आहे, म्हणजे मला त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढता येईल. बोला. चला, अजून तुमच्या मनामध्ये काही शंका असतील किंवा काही डाऊट असतील तर तुम्ही बिनधास्त विचारा, लगेच त्याच्यावरती आपण काहीतरी पर्याय काढू, ऑप्शन काढूया. बोला, तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर ते विचारा. आता हे बघा, सिंधुदुर्ग पोलीसला झालेला पेपर आहे, रत्नागिरीला झालेला पेपर आहे या वर्षाचे, त्याच्यावरती मी मध्यंतरी व्हिडिओ बनवला होता, तोही घटक मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेला होताच, बरोबर? हा, बोला, अजून याच्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील किंवा काही शंका असतील तर तुम्ही विचारा, लवकरात लवकर विचारा. बोला, कमेंट बॉक्समध्ये सांगा, काय अडचण जर असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती निश्चितपणाने चर्चा करता येईल. जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपण त्याच्यावरती काहीतरी डिस्कस करू किंवा काहीतरी चर्चा करता येईल. नागपूर कारागृह पोलीसचा पेपर आहे, हा कधीचा आहे? 2019चा पेपर आहे. हा, याची उत्तरं दिलेली नाहीत का इथं? उत्तरं दिलेली नाही, पण उत्तरं काढली तरी ॲज it is त्याच पद्धतीमध्ये येतील, काही विषय नाहीये.
कुठला पेपर आहे का आपल्याकडे, मी चेक करतो. आज सिंधुदुर्गचा आहे. कधीचा पेपर आहे? याच्यात पण दिलेलं नाही का? असो, हरकत नाही. याच्यात पण दिलेलं नाहीये, मला असं वाटतं ह्याच्यात पण दिलेलं नाही. ठीक आहे, चला ठीक आहे, हरकत नाहीये. तुम्हाला जर समजा काही अडचण असेल तर मला नक्की सांगा, त्याच्यावरती आपण डिस्कस करू, चर्चा करू. आज संध्याकाळी आपण महत्वाचा एक टॉपिक घेऊन लाईव्ह येणार आहे, तर नक्की संध्याकाळी बरोबर 8:30 वाजता तुम्ही जॉईन व्हा. 8:30 वाजता आपण GK चा लेक्चर घेऊन येणार आहे. कुठला? GK. तर त्या लेक्चरला नक्की तुम्ही सगळेजण जॉईन व्हा. तुर्तास आजच्या सेशनमध्ये आपण या ठिकाणी थांबतोय. चला, तुमच्या काही शंका नाही आहेत हे मला या ठिकाणी जाणवते, हरकत नाही. ओके, चलो, thank you, thank you so much.